नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि दुःखद बातमी समोर येत आहे, ती म्हणजे अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आमदार किरण लमाटे यांच्या गाडीचा भीषण अपघात झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे आमदार किरण लमाटे यांच्या गाडीचे विठे घाटात भीषण अपघात झाला आहे. एक ट्रकसोबत समोरासमोर धडक झाली असून अपघाताचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत. सुदैवाने आमदार लमाटे या अपघातातून थोडक्यात बचावले. त्यांच्या वाहनाचे मोठे नुकसान झाले असून घटनास्थळी एकच खळबळ उडालेली आहे. सध्या लमाटे यांच्या प्रकृतीबाबत चिंता टळलेली आहे, कारण लमाटे यांची प्रकृती चिंताजनक असल्याची बातमी समोर आलेली होती, परंतु त्यानंतर आता त्यांची प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.